सगळ्या जणी नाव घेणार आहे. फर्स्ट म्हणजे कुसुमताई घेणार आहे नाव.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, सोमनाथ पाटलांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
अरे वा.
सुंदर गुलाबाची कळी, अक्षय रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
घराच्या दाराला आंब्याच्या पानांचे तोरण, दर्शन रावांचं नाव घेते हळदी कुंकवाचे कारण.
अरे वा.
हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझ्या Vaishali Golesar या यूट्यूब चॅनलमध्ये. मी वैशाली. तर आता सकाळचे 9 वाजलेले आहेत. मुलांचे टिफिन वगैरे सगळे काही झालेले आहे. सकाळची गडबड आज खूप आहे, कारण आज ना मळ्यात कांदे लावण्यासाठी भरपूर बाया आहेत. तर आता मस्तपैकी बाहेर हरभऱ्याची भाजी मी सुकत टाकलेली होती, ऊन पडलेलं आहे. तर सकाळचे मुलांचे पूर्ण टिफिन झाल्याच्या नंतर आता मळ्यातली स्वयंपाकाची तयारी चालू होती. मस्तपैकी काबुली हरभऱ्याची भाजी, कांद्याची भाजी, बाजरीच्या भाकरी, पोळ्या असा भरपूर स्वयंपाक झालेला होता. कारण मळ्यातल्या ज्या बायका असतात सगळ्या काही गोरगरीब घरातल्या असतात आणि मळ्यामध्ये म्हटलं तर खूप सारे टिफिन वगैरे लागतात. तर सगळं काही स्वयंपाक करून घेतला आणि म्हणजे गरीब घरच्याच बाया असतात, त्याच्यामुळे दोन घास त्यांच्याही पोटात जातील म्हणून मी दरवेळेस मळ्यामध्ये बाया असल्या की त्यांना अशा प्रकारचे टिफिन पॅक करून देत असते. तर छान वाटतं, मनालाही आनंद मिळतो ते दोन घास खाल्ल्याच्या नंतर. मग आपल्याला पण चांगलं एक प्रकारचं एक आशीर्वाद मिळतो. तर बघू शकता, मी पोळ्या उरलेल्या रात्रीच्या, त्याचे कोरके बनवलेले होते. खूप छान लागतात, कडक कडक मस्त कुरकुऱ्यांसारखे. तर चला, फायनली सगळं काही काम आवरलेलं आहे. आता मस्तपैकी किचन वगैरे साफ करून घेतला. ताईची नेहमी मला मदत होत असते, पण आता घरातलं काम आणि बाहेरचं काम एवढं ॲडजस्ट होत नाही. तर तिलाही सकाळी 8, 8:30, 9च्या दरम्यानच जावं लागतं, कारण बायकांच्या हाताखाली रोप द्यावं लागतं कांदे लावण्यासाठी. मळ्यातलं काम म्हटल्यानंतर सकाळची खूप घाई गडबड असते, कारण लावणीचं काम म्हटल्यानंतर बायका लवकर येतात आणि घरातल्या बायका पण लागतात, त्याच्यामुळे त्या सकाळी लवकर गेलेल्या होत्या. तर इतर वेळेला ती नेहमी मला थोडीफार मदत करू लागते, पण आता म्हणजे आम्ही दोघी बहिणी आहोत तसं काही नाही, पण मग एकमेकींना नेहमी समजून घेतो. तर तिला मळ्यात जायचं असतं, तीही थकून जाते. तर दोघीजणी लवकर पुढे जातात, तोपर्यंत मी घरातलं बाकीचं आवरून घेतले. मला आवरता आवरता आता 12, 12:30 झालेले होते. आनंदीला जाण्यासाठी जायचं होतं, तर मी चाललेली आहे आनंदीला घेण्यासाठी, कारण घरी कोणी नव्हते. कारण मळ्यामध्ये घर असल्यामुळे गावामधून तिला आणावं लागतं. बस गावातच येते, मळ्यात काही येत नाही, कारण रस्त्याने साप वगैरे निघत असतात आणि एकटीला येऊ देत नाही. त्याच्यामुळं आज माझ्यावर टाईम आला, म्हणून मी तिला शाळेतून घेण्यासाठी आलेली होती. तर तिची रस्त्याने खूप सारी गडबड चालू होती, बडबड चालू होती, बघू शकता.
त्यांच्या घरी का बर?
नंदी, काय शिकवलं शाळेत?
ABCD.
हो का? बोलून दाखव ना मग.
ABCDEFGHIJKLMNOPQRSTUVWXYZ.
Okay, very good. चला, आता आम्ही चाललोय घरी. घरी गेल्याच्या नंतर हळदी कुंकवाला जायचंय. तू येशील का माझ्यासोबत?
हा.
बर, चालेल.
आम्ही जातो मळ्यामध्ये, तोपर्यंत आमच्या रस्त्याने जी नदी लागते म्हणजे आमचा इथे संगमेश्वर नदीचा पूल, तर इथे पुढच्या बाजूला पूल आहे. हा मोठा बंधारा आहे, भरपूर पाणी आहे त्याच्यामध्ये अजून. तर उन्हाळ्या संपेपर्यंत भरपूर पाणी असतं. तर जवळच नदी आहे, छान वाटतं असं दुपारी जाताना मस्तपैकी पाणी वगैरे दिसतं, आजूबाजूला झाडं झुडपं, असं असं आमच्या मळ्यातलं घर. तर आता आनंदीला तहान लागली होती, तर रस्त्याने पाणी पीत चालली होती. तर आम्हाला आता घरी जाऊन ना आवरायचं देखील होतं. माझं अजून भरपूर काम पडलेलं होतं घरी, अजून फरशी वगैरे पुसायची आहे. असं दिवसभराचं माझं रुटीन असतं. तर आज मला आनंदीला आणण्याची वेळ आली, इतर वेळेला बाकीचे आणत असतात, पण आज मला टाईम आलेला होता. तर बघू शकता सगळं काही आवरलेलं आहे. आणि आता ना सगळं काही आवरून झाल्याच्या नंतर मला हळदी कुंकवाला देखील जायचं आहे. तर आवरून झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते, शेअर करते. तर चला, आज मस्तपैकी असा हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
मी झालोय रेडी, मस्तपैकी आवरले बघा. आनंदी बघा, मग आनंदी पण येते सोबत. आम्ही चाललोय हळदी कुंकवाला इथे. तर चला, मी तुम्हाला आता ताईंचं घर दाखवते.
इतर वेळेला ड्रेस वगैरे असतो, पण साडीमध्ये जरा लुक छान वाटतं. हळदी कुंकवाला जायचं होतं, मस्त असं साडी वगैरे वेअर केली आणि आनंदी पण माझ्यासोबत आली. तर चला तुम्हाला दाखवते, आमच्या घराजवळच आहे हे घर. तर कुसुमताई नाठे त्यांचं घर आहे. छान प्रकारे मस्त त्यांनी घरातलं डेकोरेट केलेलं होतं. तर सगळ्यांना फरसाण वगैरे नाश्त्यासाठी देत होत्या. त्यांच्याच घरी हळदी कुंकू आहे, बघू शकता ताई. खूप छान स्वभाव आहे त्यांचा, आमच्या शेजारीच घर आहे त्यांचं.
छान आहे, काचेचे आहे ना, मस्त आहे. काहीतरी असं ओवा किंवा सोडाखार काही ठेवायला काम पडतो. सगळ्या जणी नाव घेणार आहे. फर्स्ट म्हणजे कुसुमताई घेणार आहे नाव.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, सोमनाथ पाटलांचं नाव गेला उखाणा कशाला हवा.
अरे वा.
त्याला सांभाळा कोण ठेवलं म्हणे मी इकडे आले किती आवाज झाला असता घरात.
धरा.
आताच रडत बसला असता. पांडू माईला फोन कर.
बंद होती का? आला आला सण संक्रांतीचा सण, संक्रांतीला करते तिळाची वडी, गोपीनाथरावांचं नाव घेते, सुखी राहू आमची जोडी.
अरे वा.
ठेवण्यासाठी आणते नारळ आणि केळी, अमोलरावांचे नाव घेते संक्रांतीच्या वेळी.
वाव.
आकाशात चंद्राभोवती चांदण्यांची दाटी, किरणरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
छान.
आली आली संक्रांत, सौभाग्याचं घ्या सौभाग्याचं वाण, प्रवीणरावांचं नाव घेते. आहेत प्रेमळ जशी आनंदाची वाण.
सुंदर गुलाबाची कळी, अक्षयरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
अरे वा. भांडू नका.
घराच्या दाराला आंब्याच्या पानांचे तोरण, दर्शनरावांचं नाव घेते हळदी कुंकवाचे कारण.
अरे वा. चाललंय आता आम्ही घरी. हळदी कुंकू झाले, खूप लवकर केला आज त्यांनी पण बरं का.
तर चला आता हळदी कुंकवाचा कार्यक्रम झालेला आहे. इथून पुढे आता रथसप्तमीपर्यंत भरपूर कार्यक्रम हळदी कुंकवाचे होतील. तर भेटूया चला अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्या ताईंना, दादांना, चिमुकल्यांना बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.